सोलापूर शहरातील नवी पेठ लगत सावरकर मैदान परिसरात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झालाय. आठवड्यातून एकदा सोडण्यात येणारं पाणी तेही मिळत नसल्यानं नागरिक संतापलेत. नागरिक अधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी गेले असता कार्यालयातील अधिकाऱ्यांनी स्वतःच कार्यालयाला टाळे लावून पळ काढल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे.
सोलापुरात सध्याला पाण्याची समस्या भेडसावत असल्याचे दिसून येत आहे. आठवड्यातून एकच दिवस सोलापूर शहराला पाणी पुरवठा होत असतो. यातच सोमवारी नवी पेठ सावरकर मैदान लगत असणाऱ्या लोकांनी त्यांच्या भागात पाणी आले नाही हे विचारणा करण्यासाठी झोन क्रमांक 1 येथे येऊन अधिकाऱ्यांना चौकशी केली असता अधिकाऱ्यांनी आम्हाला याचे काही माहिती नाही म्हणून स्वतःच कार्यालयाला टाळे लावून निघून गेल्याचे लोकांनी सांगितले. यामुळे येथील नागरिकांनी कार्यालयासमोर एकच गोंधळ करून महानगरपालिकेच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. या अशा निष्क्रिय अधिकाऱ्यांवर कारवाई करून आम्हाला पाणी पुरवठा सुरळीत करून द्यावा यासाठी आम्ही पालिका आयुक्तांना भेटणार असल्याचेही यावेळेस नागरिकांनी सांगितले.
आम्ही ऑफिसमध्ये साहेबांकडे पाण्याची तक्रार विषयी आलो होतो, पण आम्ही सगळ्या एवढ्या महिला आणि पुरुष बघून त्यांनी अक्षरशः कुलूप लावून निघून गेले. मग त्यांच्याबद्दल विचार करा, तक्रार करायला आलो आहे आम्ही त्यांच्याबद्दल.
गेल्या 2 महिन्यापासून ह्या पाण्याविषयी नागरिकाची अक्षरशः छळ छळ मांडलाय. पाणी सोडलो असं सांगतात, त्यांनी जिथं वाल सोडतात पाण्याच्या टाकीला लेवल घेतलेली नसते, फक्त डिस्ट्रीब्युशन लाईनीमध्ये पाणी आलेलं असते. ज्या घराच्या तुटीपर्यंत पाणी पोचायला पाहिजे, अक्षरशः मुलगा देखील छोटा जास्त त्यापेक्षा छोटं पाणी आलेलं असते. आणि जर प्रश्न विचारला, अरे पाणी का सोडलं नाही, पाणी सोडून 2 तास झाले, इथं 200 लिटरची टाकी देखील भरली नसते त्या नागरिकाची, आणि तिथं पाणी सोडून त्यांच्या चार्टला 2 तास झालेले असतात. सातत्यानं फोन केलं तर पाणी विभागाचे अधिकारी फोन उचलत नाहीत. कुठे विचारणा केलं, थांबा तुम्हाला ते कंदरगावकर म्हणून या भागाला जी आहे त्याला जर आपण फोन केला, माहिती घेऊन सांगतो म्हणतो, पण त्यांनी कधीच रिटर्न फोन करत नाही. परत तासानं आपणच फोन करायचा, नाही नाही साहेब फोन उचलत नाही. वरती जर अधिकाऱ्याला फोन केला, नाही नाही पाणी सोडायला सांगितलंय. ज्या ठिकाणी लोक रोज मोलमजुरीला जातात, इथं धनगरवाडी आहे, इथले 80% लोक घरगुती लोकांचे काम, रिक्षाचालक, हॉटेलमध्ये कामगार अशा छोट्या मोठ्या कामाला जातात. आज गेले 2 महिने झालं पाणी दिलं जात नाही. एका मावशी तर घरात त्यांचं बायपास झालं आहे, तर ते कडावरती घाघर घेऊन हापशावर ते धनगरवाडीवरती जातात. आमच्या शुक्रवार पेठेतला वरचा भाग धनगरवाडी, त्या ठिकाणी सर्व लोक लोकांच्या घरकामासाठी मजूर जातात. तसंच मांग गल्ली असू दे, ढोर गल्ली असू दे, मातंग वस्ती असू दे, धाकटा राजवाडा असू दे.
पाण्याची जवळजवळ 2-2.5 महिने झाले हीच अवस्था आहे. 2 तास सोडतात, ते पण प्रेशरनी नाही, कमी प्रेशरनी. फोन केला फोन उचलला जात नाही. मी मध्यंतरी महापालिकेत डंके साहेबांना पण भेटले, ते म्हणतायत तुमचं पाणी फक्त 2 तासाचंच हक्काचं आहे, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला पाणी नाही. मग तुम्ही टॅक्सच्या वेळेस आम्हाला हे तुम्ही बोलू देता का? तुम्ही टॅक्स पूर्ण वसूल करता ना आमच्याकडून, मग तुम्ही आम्हाला सांगा की तुम्ही टॅक्स कमी भरा, आम्हाला सवलत द्या. आम्ही पाण्याचे पण सोसतो, टॅक्सचं पण सोसतो, पण आमचं कोणी ऐकूनही घेत नाही. महापालिकेत गेलं तर या लोकांना हुडकतच बसायचं आम्ही, म्हणजे आम्ही याच चक्रा टाकायचं. मी खाजगी नोकरी करणारी बाई आहे, आम्ही पाण्याकडे बघायचं, वेळेकडे बघायचं का ह्यांच्याकडे लक्ष द्यायचं? बरं, आम्ही विचारणार कुणाला? आमचे जे नगरसेवक आहेत त्यांच्याकडे जाणार, त्यांना पण हाच त्रास आहे, त्यांच्या घरामध्ये पाण्याची हीच आपदा आहे. बरं, मी एकटीच नाहीये नागरिक हे बोलणारी, मला त्रास असणारी, कड्याचे आसपासचे आहेत, पण कुणीही धाडस करून विचारत नाही, येत नाही, आहे ते सोसायचं आणि पुढे चालायचं. हे आम्ही सहन करणार नाहीत. उद्या वेळ आली तर आम्ही महापालिकेत जाऊन आम्ही उपोषणाला बसू, नाहीतर आम्ही आंदोलन करू.